डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. ते जो पिणार तो माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. श्रेष्ठ चिंतक, तेजस्वी लेखक आणि भारताचे पहिले कायदेमंत्री. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे शैक्षणिक विचार आजही आपल्याला प्रभावित करतात. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झाला. बालपणी त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत म्हणून त्यांचे वडील दक्ष असत. त्यांना स्वतःला वाचनाची आवड असल्यामुळे घरात ग्रंथसंपदा होतीच. म्हणून बाबासाहेबांच्या आयुष्यात आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत वाचनाचीही व अभ्यासपूर्ण चिंतनाची सवय त्यांच्या ठाई होती. शिक्षणाची भीमगर्जना करताना शिक्षणाचे महत्त्व अगदी मार्मिक शब्दात सांगितले आहे. आपल्या खडतर जीवना जीवनप्रवास आलेल्या अनुभवासाठी अनुभवातून शिक्षणाचे महत्त्व त्यांनी सांगितले आहे. शिक्षणाचे माणूस समृद्ध होते. शिक्षण हे समाज घडवण्यासाठी प्रभावी शस्त्र बनू शकते. शिक्षणामुळे माणसाला आपल्या कर्तव्याची व हक्काची जाणीव होते. आदर, क्षमाभाव, विनयभाव हे गुण प्रत्येकाच्या अंगी आणण्यासाठी शिक्षण हे प्रभावी साधन आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांना नुसती बाराखडी शिकवून उपयोग नाही, मुलांमध्ये संस्कारही रुजवा रुजायला हवेत. शाळा म्हणजे हे उत्तम कार्य कर्तव्यदक्ष नागरिक बनणारे कारखाने आहेत, यांची जाणीव देखील या प्र प्रक्रियेत शिक्षण शिक्षकांना असायला हवी. राष्ट्रहित, समाज समाजहिताचे भान ठेवणारे हे खरे शिक्षण असे बाबासाहेबचे स्पष्ट मत होते. आज शिक्षण क्षेत्रात अनेक प्रभावी, प्रयत्नशाली आणि गुणवत्तायुक्त शिक्षक आहेत. त्यामुळे बाबासाहेबांचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल असे वाटते. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सारख्या अनेक नेत्यांनी दिलेली प्र प्रेरणाशक्ती आज कोणाला शिक्षणापासून वंचित करू ठेवू शकत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विश्वासाला लाभलेले महान देणगी आहे. त्यांच्या प्रभावी विचाराला उपयोग समाजनिर्मिती झाला तर नक्कीच समाज परिवर्तन घडून येईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांच्या कोणालाही कमी लेखू नका, कारण जर धुळीचा कण डोळ्यात गेला तर प्रचंड वेदना होतात. कारण एखाद्याकडे असणाऱ्या सुप्त गुणांचा अंदाज येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शन होते. त्यांच्या भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार व अन्यायाला प्रखर विरोध होती. जातीभेद सारखी कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे ते समजत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठाचे भरलेले होते. ते स्त्रियांचे, शेतकऱ्याचे, बांधवाचे, श्रमजीवी, दलित कैवारी होते. स्त्रियांच्या समान हक्क मिळावेत म्हणून त्यांनी अनेक चळवळी केल्या. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर चे लेखन विपुल प्रमाणात प्रसिद्ध आहे. त्यांनी इंग्रजी व मराठी भाषेत लेखन केले आहे. देशाच्या सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, कायदा, शैक्षणिक अशा अनेक क्षेत्रात अतुलनीय योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे जनक असे संबोधित. त्यांच्या तब्बल चौसष्ट विषयावर प्रभुत्व होते. एवढ्या साऱ्या विषयावर प्रभुत्व असणारे हे जग एकमेव व्यक्ती होते. अशा महा महामानवाचे कार्य म्हणजे देशासाठी व समाजासाठी अनेक बांध बांधिलकीचे कर्तव्य होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जगाला मिळालेले देणगी आहे. अशा महामानवाचा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला. आपल्या कार्याचा ठसा मागे उमटला. अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतशः प्रणाम.